ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पूरग्रस्त नागरिकांचे झालेले नुकसान भरून देण्याची ताकद अंबाबाईने सरकारला द्यावी, मंत्री हसन मुश्रीफ. गेल्या चार दिवसात अंबाबाईच्या दर्शनाला लाखो भक्त आले आहेत. मी आज दर्शन घेऊन अंबाबाईला प्रार्थना केली की मराठवाड्यावर आलेलं महापुराचं संकट दूर कर, पूरग्रस्त नागरिकांचे झालेले नुकसान भरून देण्याची ताकद अंबाबाईने सरकारला द्यावी, तुळजाभवानीचा कोप शांत करावा, अशी प्रार्थना मंत्री हसन मुश्रीफ यांनी करवीर निवासिनी अंबाबाईला केली आहे. महाराष्ट्र शासन आणि केंद्र सरकार मिळून पूरग्रस्तांच्या अपेक्षा पूर्ण करतील असंही ते म्हणाले. पाहूया ते काय म्हणतात.
अर्धा महाराष्ट्र संकटात आहे.
आज नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने आपलं सर्वांचं महालक्ष्मी अंबाबाई हे सर्वांचं श्रद्धास्थान आहे आणि मला वाटतं गेल्या चार पाच दिवसात लाखो लोक भाविक दर्शनासाठी इथं आलेले आहेत. आज मी अंबाबाईचं दर्शन घेतलेलं आहे आणि मी प्रार्थना केलेली आहे की महाराष्ट्रावर हे जे महापुराचं, अवकाळी पावसाचं जे संकट आलेलं आहे आणि जणू काय ज्या काळात ज्या प्रदेशामध्ये दुष्काळच होता त्या ठिकाणी पहिल्यांदा इतका मोठा महापूर आला आणि त्यांच्या शेतीचं, त्यांच्या घरांचं, त्यांच्या दुकानांचं फार मोठं शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि हे नुकसान भरून देण्याची शक्ती परमेश्वरानं सरकारच्या अंगामध्ये द्यावी आणि त्यांना राहिलेल्या या सर्व काळामध्ये पाऊस थांबावा, आई तुळजाभवानीचा जो कोप आहे तो तुळजाभवानीनं कोप शांत करावा अशी प्रार्थना मी आई अंबाजवळ केली.